स्वागत करतो. तुम्ही रायगड पाहिला असेल किंवा नसाल पाहिला किंवा पहिल्यांदा पाहत असाल, हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी किल्ले रायगड. हिंदवी की राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चकोट, चौथर पहा गडाचे ताशिल्याप्रमाणे गाव दीर्घ उंच. प्रजांच्या काळी गड्यावरती गवत उगवत नाही, धोंडा ताशी एकच आहे, दौलताबाद दशिगुणी उंच, तख्तास जागा. तख्त म्हटलं की राजधानी येते. राजांनी दुसरी राजधानी रायगड निवडली होती. रायगडाची जर आपण समुद्र सपाटीपासून हाईट पाहिली तर 2851 फूट इतकी लांबी आहे रायगडाची. आणि पायथ्यासून समोर टकमक टोक दिसतंय का, त्या माथ्यापर्यंत 1375 फूट उंची आहे. रायगड जर मित्रांनो आपल्याला पाहायचा असेल तर 1 2 2 एक कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम होता. राजांच्या काळात नियम असायचा गडावरती, नगारखाना आहे त्यावेळेस राजांचा काळात, आज देखील आपल्याला पाहायला मिळतो. तर तो नगारखाना जसा आहे तसा आपल्याला नगारखाना देखील पाहायला मिळतो आज देखील तो. मग तो गडावरती नगारे तुतारे वाजले की संध्याकाळचा नियम असायचा 5:30 वाजता गडाचा दरवाजा बंद व्हायचा, मुख्य दरवाजा. तर जर आपण जाताना आपल्याला 1500-500 पायऱ्या होतात तिथे गेल्यावर. मग तो गडाचा दरवाजा बंद व्हायचा त्यावेळेस संध्याकाळी 5:30 वाजता, पहाटे 5:30 वाजता उघडायचा असा राजांचा नियम होता. जरी कोणी आलं तरी गडाचा दरवाजा उघडत नसायचा. मग त्यावेळेस तो गडाचा मुख्य दरवाजा बंद झाला संध्याकाळी 5:30 वाजले, गडाचा मुख्य दरवाजा बंद झाला. ती माता त्या दरवाजावरती आली होती. गटकरी यांना विनंती करू लागली की 3 महिन्याचं माझं तान्हं बाळ आहे, मला घरी जाऊ दे. पण गटकऱ्याने काय सांगितलं, माता तुझी राहणे पिण्या खाण्या सर्वांची सोय करतो गडावर.
देखील उद्या सकाळी 5:30 वाजता गडाचा दरवाजा खोलला का पहिलं तुला आम्ही खाली सोडतो. पण ती माताने काही ऐकलं नाही. 1200 एकरच्या पठाराला वेढा मारला. नंतर ती माता ह्याच कड्यावरून खाली उतरली. सकाळी 5:30 वाजले, गडाचा मुख्य दरवाजा महादरवाजा खोलला, हिरकणी खाली ना आली. म्हणून गडकऱ्यांनी शोध घेतला हिरकणी. ह्याच बुरुजावरती तिच्या पायातली चप्पल आणि दुधाची किटली सापडली होती. राजांनी 2 पाणीकरी तिच्या घरी पाठवली होती त्या मातेला. त्या मातेचं 3 महिन्याचं तान्हं बाळ होतं. गडावरून एक स्त्री उतरून जाऊ शकते तर शत्रू गडावर त्या येऊ शकतो. मग तो कडा तासान त्या कड्याला नाव द्या हिरकणीचा बुरुज. मग तो कडा तासान त्या कड्याला नाव दिलं हिरकणीचा बुरुज.
बघूया माझ्या अंगणात लाल लाल.
राजांनी राज्याभिषेकासाठी 2 हत्ती आणले होते रायगडावर. मग त्या हत्तींचं रायगडावरती 14 वर्ष पालनपोषण करण्यात आलं होतं. मग त्या हत्तींना पिण्यासाठी व आंघोळीसाठी हे तळाव होतं.
शोधू कुठार पाहू कर मी स्वतःला.
समोर आपल्याला मित्रांनो तलाव दिसतो का? हो. त्याला इतिहासात गंगासागर तलाव असं म्हटले जाते. राजांचा राज्याभिषेक झाला होता 6 जून 1674. काशीवरून गागाभट आले होते, त्याने 7 नद्यांचं तीर्थ आणलं होतं राजाच्या राज्याभिषेक. राजांचा राज्याभिषेक झाला, राजांना अभिषेक घातले गेलं, जे उरलेलं पाणी या तळावामध्ये ओतलं गेलं. या तळावरती एक कविता रचली होती की गंगा यमुना नर्मदा आल्या साऱ्या बहिणी, सप्त सात नद्यांचे पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर, तयाचे नाव गंगासागर. पुण्याला इतिहासात गंगासागर तलाव असं म्हटलं जातं. आज देखील राजांचा 6 जूनला राज्याभिषेक होतो. राजांच्या मूर्तीला अभिषेक घातलेला आहे. आज देखील रोज सांगवीवरून दोन हार येतात राजांच्या मूर्तीला. देखील रोज राजांच्या मूर्तीला अभिषेक घातला जातो.
धावू का कर मी स्वतःला पाहू का कर.
दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती कोण गेला असेल त्यांनी पाहिलं असेल दिवाणी खास आणि दिवाणी. दिवाणी खास म्हटलं की खास लोकांची नाही निवड या चौथऱ्यावरती व्हायचा आणि दिवाणी आम म्हटलं की तो दरबार.
श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले.
6000 लोकांमध्ये नजर पडत होत्या. अहो साहेब, आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो ना तो माझा बाजीप्रभू देशपांडे. अहो राजा लाख कोणी चालतील, लाखांना पोशींना भरते कामा नाही असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे. दुसरी पायरी चढतो तो माझा मुरारबाजी, आणि तिसरी पायरी चढतो प्रतापराव गुजर, आणि चौथी पायरी चढतो आधी लगीन कोंडाण्याचं, आधी लगीन कोंडाण्याचं मगच माझ्या रायबाचं असे म्हणणारे तानाजी मालुसरे. अशा असंख्य वीरांची नावावर एक राजे लढल्याच्या पायाने या 32 मन सोन्याच्या सिंहासनावर चढून झाले. राजांच्या अंगावर छत्र धरलं, सप्त नद्यांचा पाण्याचा होता अभिषेक घेतला, 1000 सोन्याच्या मोहरा उधळलेल्या फुलांचा वर्षाव केला. आणि राजांच्या पाठून एक झुलपीतदार ललकारी जातो. ती ललकारी अशी आहे की सर्वांनी पाठीमागं मोठ्या जय बोला की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
आता आपण शिमग्याच्या महिन्यात होळी पेटवतो, पेटवतो ना सर्वजण शिमग्याच्या महिन्यात. आपण काय करतो, हाताने नारळ टाकतो आणि काठीने काढतो. राजांच्या काळात तसं नव्हतं. राजे स्वतः होळीत उठून नारळ टाकायचे आणि जो बहादर पेटके होतो हाताने नारळ काढून त्याला 1.25 किलो सोन्याचा काढा, मानाचा घोडा, मानाचा पेटा बक्षीस. हा ठीक आहे. पण जो हा पराक्रम कोणी केला होता? छत्रपती शंभूराजांनी नवस. म्हणून त्यावरती एक शेर म्हटला गेलाय की वाघाच्या जबड्यात हात घालून दात मध्ये जातही मर्द मर्द. आता समोर आपल्याला ही मूर्ती दिसते का? ही गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे या दोघांनी मिळून तयार केलेली आहे. 1974 ला इंदिरा गांधी रायगडावरती आले होते, त्यांनी ही मूर्ती सिंहासनामध्ये बसवण्यासाठी आली. आता आपण सिंहासन पाहिलं का? सिंहासनावरती बसवण्यासाठी आले. कुठलेही राजे पायात जोडे घालतात का सिंहासनावरती? या मूर्तीच्या पायात जोडे. ही मूर्ती इथं स्थापन झाली. 2 जून 2012 मध्ये साताऱ्याचे वारदान उगम राजे भोसले यांनी याच्यावरती एक छत पाहायला मिळते का सर्वांना? हे छत 2012 मध्ये बसवलं.
राजे देखील सकाळी 5:30 वाजता जगदीश्वरा मंदिराला दर्शनाला जायचे. राजे सकाळी 5:30 वाजता देखील चकमोटोपावरती देखील जायचे. आऊसाहेबांना नतमस्तक व्हायचे. आऊसाहेब सकाळच्या वेळेस काय घेऊन यायचा? भगवा ध्वज घेऊन वाड्याच्या बाहेर पडायचे.
माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार.